नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new blog. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी माझं जे काही संडे मॉर्निंग रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय, सकाळची तर घाई गडबड असतेच, त्यात काही वादच नाही. आता इथे जी काही मला भांडी लागतात ती आधी मी धुवून घेते, कारण रात्रभर सगळ्यांनाच माहिती त्यावरती पाली झुरळ वगैरे फिरलेलं असतं, त्यामुळे आधी ते धुवून घेणं जास्त गरजेचं आहे. आता इथे मी राईस ठेवलेला आहे एका भांड्यामध्ये आणि कढई भाजीसाठी धुवून घेतलेली आहे. आणि कोकोची नेहमीप्रमाणे गडबड सुरू आहे, कधी एकदा ही बाई चपाती करते आणि मला घालते यासाठी. आता निलेशला हवा होता ब्लॅक टी, तर इथे निलेशला आधी मी ब्लॅक टी करून दिला. दुसऱ्या गॅसवरती पातेलं चढवलेलं आहे चहासाठी. आणि तिकडे समोर तुम्हाला आळूची पानं दिसत असतील, तर आमच्या परड्यातलीच ही आळूची पानं आहेत जी निलेशने काढून आणलेली आहेत आणि आळूवड्या करायच्या होत्या, त्यासाठी ही जी पानं आहेत ती निलेशला मी काढून आणायला सांगितली होतीत. तर इथे तुम्ही बघू शकता एका गॅसवरती मी भात ठेवलेला आहे आणि दुसऱ्या गॅसवरती चहा जो आहे ब्लॅक टी निलेशला हवा होता तर तोच मी इथे ठेवलेला आहे. थोडंसं मी माझ्यासाठी गरम पाणी काढून घेतलं बाजूला, त्या म्हणजे पाण्यामध्ये चहा पावडर आणि साखर टाकण्याआधी, कारण मला सर्दी झाली आहे, घसा धरला आहे आणि खूप म्हणजे घसा इतका मोठ्या प्रमाणात खवखवत आहे की खरंच कोरोना झाला आहे की काय असं म्हणजे मला वाटत आहे. आणि सर्दी, रात्रीचा ताप असं सगळं सुरू आहे आणि हे सगळं जे आहे ते व्हायरल इन्फेक्शन आहे. सगळ्यांना याची लागण झालेली आहे घरामध्ये. सुरुवात झाली निलेशपासून, निलेशनंतर मी, आता माझ्यानंतर बघू कोण होतं ते होतं, कारण म्हणजे अजिबात बोलता येत नाही आणि प पाणी प्यायला वगैरे साधं काही जरी खाऊन गिळायचं, थुंकी जरी गिळायची म्हटलं तरीसुद्धा नरडं खूप जास्त दुखतं. तर मे बी त्याचीच लक्षणं असतील कोरोनाची असं मला वाटतंय. ठीक आहे, तर यासाठी मला अद्रक इलायची घालून तो दुधाचा चहा आहे, अगदी दोनच घोट मी बनवलेला होता आणि साखर फक्त अर्धा चमचा टाकलेली होती. आणि सर्दी झालेली होती पण सगळं नैवेद्याचं वगैरे करायचं होतं, तर सगळ्यांनाच माहिती. केस तर मी धुतले आहेतच कारण नैवेद्याचं करायचं होतं आणि त्यामुळे तर जास्तच सर्दी झाली केस धुतल्यामुळे तर म्हणजे. आणि आता पावसाळ्याचं कसं केस पटकन सुकत नाहीत, त्यामुळे डोकं असं इतकं धरलेलं आहे की मी तुम्हाला काय सांगू. आता इथे चहा मी घेतलेला आहे, अगदी थोडासाच अर्धाच कप आहे, तुम्ही बघू शकताय, दोनच घोट होतात, मोजून दोन घोट बास. आता त्यानंतर इथे मी काल रात्रीच आदल्या दिवशी निलेशने भाजी वगैरे घेऊन आल्यानंतर सगळ्या ज्या मिक्स भाज्या होत्या त्या सगळ्या मी चिरून घेतल्या. आता काही ठिकाणी संध्याकाळचं करतात भाजी भाकरी, जे काही गौरीचं आहे करायचं आहे नैवेद्याचं ते, पण आमच्या इकडे सकाळीच करतात. मी तरी सकाळीच करते, माझ्या मम्मीच्या घरीसुद्धा सकाळीच केलं जातं आणि संध्याकाळी पुरणपोळीचं जेवण वगैरे असतं.
तर आता इथे सगळ्या मी भाज्या बारीक चिरून ठेवल्या होत्या फ्रीजला, त्या बाहेर काढल्या, एक कांदा चिरला आणि हे सगळं काही तेलामध्ये छान मस्त असं परतून घेतलं. आणि सकाळी खूप जास्त गडबड होती, निलेशचा डब्बासुद्धा करायचा होता आणि नंतर ॲक्च्युली मी भाकरी वगैरे केल्या, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि एका गॅसवरती माझा राईस होतोच <clears throat> आणि दुसऱ्या गॅसवरती भाजी जी आहे ती मी शिजण्यासाठी ठेवली आहे. आता थोडीशी तेलामध्ये भाजी परतून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा हळद, दाण्याचं कूट होता ते सुद्धा मी घातलेलं आहे आणि एक चमचा मीठ घालून छान मस्त असं मी परतून घेतले. आता ही जी पेस्ट तुम्हाला दिसते ही आहे आलं, लसूण, मिरची, पुदिना आणि कोथिंबीरीची. ही मी एकदम करून ठेवते, म्हणजे आठ दिवस तरी काही टेन्शन येत नाही. आणि तीसुद्धा थोडीशी घातली. इथे थोडासा मसाला होता तोसुद्धा मी घातला, सुहाणाचा शेंगदाण्याचा कूटसुद्धा होता तोसुद्धा मी घातला आणि सगळं काही व्यवस्थित असं छान मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आता यामध्ये तीन ते चार चमचे लाल तिखट घातलेला आहे. आता लाल तिखट ॲक्च्युली छोटे चमचे आहेत त्यामुळे तीन ते चार चमचे घातलेले आहेत. आणि तुमच्या तुम्हाला जसं तिखट हवं आहे, कमी तिखट हवं आहे, तुम्ही ॲडजस्ट करून तुम्हाला तुम्ही घालू शकताय लाल तिखट. आता त्यानंतर यामध्ये मी घातला होता गरम मसाला एक चमचा आणि एक वांगं जे आहे ती चिरून मी शेवटी टाकलं, कारण वांगं सगळ्यांनाच माहिती आहे पटकन शिजलं जातं, त्यामुळे ते शेवटी मी टाकलं आणि भाजी शिजायला ठेवली. त्यानंतर इथे आतमध्ये मी आले आणि माझे केस जे ओले होते ते थोडेसे असे ह्या पद्धतीने झाडून घेतले, कारण सुकवण्याची पद्धत तरी माझी हीच आहे. आणि एक क्लिप लावली, कारण ते टॉवेलचं ओझं इतकं होतं ते की अरे देवा माझं डोकं दुखायला लावलं. असं मी कधीच टॉवेल नाही लावत लावत पण आज म्हणजे खरंच वेळ नव्हता, खूप जास्त गडबड होती. आणि थोडंसं लिप बाम वगैरे लावून घेतलं. तर निलेश म्हणतात की लिपस्टिक कशाला लावतेस, मी म्हटलं लिपस्टिक नाही आहे, लिप बाम आहे. आणि त्यानंतर मग पुन्हा मी आत आले, राईस माझा झालेला होता. आता आमटी मी फोडणी टाकत होते. आमटी मी फक्त एका बटाट्याची करणार होते निलेशच्या डब्यापुरती, कारण ऑलरेडी संध्याकाळी पुरणपोळीचं स्वयंपाक होता, तर त्यामध्ये कटाची आमटी तर बनली जातेच जाते. त्यामुळे मग फक्त त्यांच्या डब्यापुरती मी एकच वाटी मोजून जी आमटी आहे ती बनवलेली होती. आता सकाळी पुरणपोळीचं सगळं जे करायचं होतं तर इतकं सकाळी तर लवकर होत नाही, डब्याला पुरणपोळी वगैरे द्यायची म्हटल्यानंतर अजिबात होत नाही. त्यामुळे मग मी नेहमीप्रमाणे जे सगळ्यांनाच माहिती आहे की भाजी भाकरीचा नैवेद्य असतो गौराई घरी आल्यानंतर आणि त्यानंतर संध्याकाळी पुरणपोळीचं जेवण असतं. तर आमच्या इकडे तरी असंच असतं, प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगवेगळी असते. आता आमच्या इकडची जी पद्धत आहे तीच मी इथे फॉलो केलेली आहे. इथे माझ्या आमटी फोडणी टाकून झाली आहे. त्यानंतर इथे मी करायला घेतली होती अळूची वडी. आता अळू आपल्या घशामध्ये खवखवू नये यासाठी मी इथे कोकम आगळ जो आहे तो घातलेला आहे. तुम्ही चिंचसुद्धा, चिंचेचा आगळ जो आहे किंवा चिंचेची चटणी जरी वापरला तरीसुद्धा चालेल. तर त्यामुळे घसा जो आहे तो खवखवत नाही. आता हे मी सगळं काही तांदळाचं पीठ, परत ह्याचं बेसन पीठ वगैरे आणि सगळे जितके मसाले तुम्हाला हवे ते सगळे काही घालून हे छान मस्त अशी मी पेस्ट तयार करून बाजूला झाकून ठेवली होती. आता मी ते चपात्या करायला घेत होते. आधी निलेशच्या डब्यासाठी मी चपात्या करून घेतल्या आणि नंतर मग मी भाकरी बनवल्या होत्या. तर इथे आधी पहिली चपाती नेहमीप्रमाणे कोकोला टाकलेली आहे, त्याला पहिली चपाती द्यावीच लागते. आणि सणवार म्हटलं ना डोक्यात हजार विचार असतात की बाबा हे करायचं आहे ते करायचं आहे, दुपारी तर झोपून अजिबात चालणार नाही, हे चिरून घ्यायचं आहे, त्याचा मसाला वाटायचा आहे. माझ्या तरी डोक्यामध्ये उठल्यापासून हेच सुरू होतं की हे करायचं आहे ते करायचं आणि पटपट आवरायला पाहिजे, कारण वेळेत सगळं झालं तर बरं होतं. थोडा वेळसुद्धा आपल्याला बसायला मिळतो, नाहीतर मग सगळे निवांत बसलेले असतात आणि आपण मात्र किचनमध्येच असतो, असं होतंच आपल्या बायकांसोबत. तर इथे तुम्ही बघू शकता जेवण झालेलं आहे आणि निलेशचा डब्बा मी भरत आहे. तर ॲक्च्युली मला सर्दी झाली त्यामुळे थोडंसं असं असं तुम्हाला ऐकायला येईल, ठीक आहे असो. आता इथे भाजीसुद्धा घातलेली आहे, चपाती आमटीसुद्धा मी घातलेली आहे. आणि निलेश नेहमी रोज सगळा डब्बा घेऊन जातात, कधीच असं नाही झालं की फक्त भाजी चपाती घेऊन गेलेत वगैरे, अजिबात नाही. पहिल्यापासून सगळा डब्बा घेऊन जातात. आता इथे आळूवडी मी करायला घेतली होती, निलेश गेले होते. पलीकडे स्टीमर ठेवलेला आहे मी, त्यामध्ये पाणी वगैरे ओतून आता सगळी जी आळूची पानं आहेत स्वच्छ मी धुवून घेतलीत. आणि जे काही मगाशी तुम्ही बघू शकता निलेश आहेत पाठीमागे, सॉरी मी बोलले की गेलेत पण होते ते आणि त्यांची मज्जामस्ती सुरूच होती. ठीक आहे, आता सगळे देठ जे आहेत आळूच्या पानाचे ते मी काढून घेतले आणि लाटण्याने पान उलटं ठेवून हे आधी लाटून घ्यायचं, म्हणजे रोल होताना व्यवस्थित होतो रोल, अजिबात म्हणजे कुठेही पान फाटत वगैरे अजिबात नाही. आता पहिलं पान घ्यायचं, त्याला अगदी पातळ असा थर जो पिठाचं मिश्रण आहे तर ते सगळं काही लावून घ्यायचं. आता मी किचन ओट्यावरतीच करते बरं का, भाकरी असू दे चपाती असू दे पुरणपोळी फक्त पोळपाटावरती करते, बाकी जे काही चिरायचं वगैरे आहे किचन ओट्यावरती, कारण स्वच्छ करून घेतल्यानंतर काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि अगदी छोट्या हॉटेलपासून ते फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंत तुम्ही जर बघितला तर किचन ओट्यावरती सगळ्या गोष्टी केल्या जातात. ठीक आहे असो. आता इथे दोन्ही कडा ज्या आहेत त्या मी दुमडून त्यालासुद्धा पीठ लावून घेतलेलं आहे. आणि उलटंसुलटं पान ठेवून जर तुम्ही या पद्धतीने आळूवडी बनवला तर एक नंबर लागते, कुरकुरीत होते आणि कुठेही बाहेर अजिबात पान सुटलं जात नाही, तुम्ही बघू शकताय. आणि उरलेलं जे आहे ते वरती या पद्धतीने त्याचं जे फिनिशिंग आहे ते करून घ्यायचं. आणि इथे आळूवडी मी स्टीम करायला ठेवलेली होती, तुम्ही बघू शकताय इतका एकच रोल झालेला आहे आणि सात ते आठ पानं होतीत आणि त्याला पदर मस्त सुटतात, भारी सुटतात. आणि पंधरा मिनिट मी आळूवडी जी आहे ती स्टीम करून घेतली.
आणि त्यानंतर इथे किचन ओटा थोडासा मेसी झालेला होता, तर ते सगळं काही आवरून घेतलं मी. आणि भांडी तुम्ही नेहमीप्रमाणे बघू शकताय पडलेली आहेत. आता इथे निलेश बोलले की आरती करून घेऊया आपण, तर आम्ही इथे आरती करून घेत होतो. आळीवाडी आळूवडी माझी सॉरी आळूवडी माझी स्टीम होतच होती, तोपर्यंत म्हटलं की आरती करून घेऊयात. आणि इथे आम्ही मोबाईलला आरती लावली होती आणि आवाज म्यूट केला मी, कारण ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, कॉपीराईट वगैरे येण्याची शक्यता असते, त्यामुळे आवाज मी म्यूट करूनच व्हॉइसओव्हर करते. तर इथे आमच्या आरती वगैरे सकाळची आरती करून घेतली, संध्याकाळचीसुद्धा निलेश आल्यानंतर मग सातला येऊ देत, आठला येऊ देत, नऊला येऊ देत, त्यावेळेला मी आरती करून घेतो. आणि आज लकीची सेना बाहेर गेली होती, नाहीतर लकीची सेनासुद्धा आरती करण्यासाठी सज्ज असते. आता इथे धूप आरती वगैरे आम्ही घेतली, सगळं काही झालं, प्रसाद जो होता थोडंसं देवासमोर ठेवला, निलेशला दिला आणि निलेश त्यांच्या कामावरती निघून गेले. आता इथे उरलेली कामं जी मी आहे ती उरकून घेत होते. आता भांडी तर पडणारच, त्यात काही वादच नाही. आणि सणवार म्हटलं ना म्हणजे सगळी भांडी आणि फरशा असेल किचनमध्ये किंवा सगळ्याच रूममधली इतकी घाण होती की आपलं सारखं म्हणजे इकडे आत बाहेर आत बाहेर सुरू असतं. आणि हे सांडलं ते सांडलं पटकन आपलं लक्ष जात नाही, कारण आपल्याला आधी किचनमधलं काम जे आहे ते आवरायचं असतं. आणि इतका म्हणजे वैताग येतो की अरे देवा, म्हणजे उठल्यापासून झोपेपर्यंत फक्त किचनमध्ये असतो आपण. सणावाराचं सांगते मी, इतर वेळेला तर असतोच असतो, पण माझ्या मते सात ते आठ तास पूर्ण मी तरी उभी किचनमध्येच असते, कारण मला पटपट पटपट आवरायचं असतं. आणि निलेश आल्यानंतर त्यांच्यासोबत थोडासा क्वालिटी टाईम स्पेंडसुद्धा करायचा असतो, हे सुद्धा असतं. त्यामुळे सणावाराची तर माझी धावपळ होतेच होते. आता इथे भांडी जी आहेत सगळी काही मी घासून घेतलेली आहेत, एक एक भांडं जे आहे ते घासून घेतले. आणि माझ्या अळूवडी अजूनही स्टीम होते, पंधरा मिनिट स्टीम करून घ्यायची आणि थंड झाल्यानंतर मस्त त्याचे छान मस्त असे काप करून घ्यायचे. खूप छान पदर सुटतात. आणि अळूवडी खवखवू नये यासाठी सुद्धा काय उपाय करायचा हे तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलं, आणि यावरती सुद्धा एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे की अळूवडी जर खवखवत असेल, आळू खाल्ल्यानंतर घसा खवखवत असेल तर नक्की काय करायचं वगैरे. ठीक आहे. आता इथे भांडी खूप जास्त पडली होती, तर ही सगळी जी आहे ती क्लीन करून घेतलीत. आणि दुपारी पाणी येणार होतं, गंजसुद्धा मी घासून धुवून वगैरे ठेवलेलं आहे. त्यातलं थोडंसं पाणी जे होतं ते बाजूला काढून घेतलं, म्हणजे ह्याच्यामध्येच बादलीमध्येच भांड्यांसाठी नंतर उपयोगी पडेल म्हणून काढून घेतला. आता इथे किचन ओटा सगळा जो आहे व्यवस्थित असं धुवून मी क्लीन करून घेतलेला आहे. आणि तिथे दुधाची पिशवी तुम्हाला दिसत असेल तर थोडंसं अगदी दोन तीन थेंब दूध राहिलं होतं, तर कोकोसाठी मी ठेवलं होतं. त्याला म्हणजे दर पाच पाच मिनटाला त्याला घालावं लागतं, दोन दोन थेंब का होईना घालावं लागतं, मग ते पितं आणि शांत बसतं.
असं आहे कोकोचं. तर इथे किचन ओटा, गॅस वगैरे, गॅस शेगडी वगैरे सगळं काही मी पुसून घेतलं आणि फायनली माझी अळूवडी जी आहे ती स्टीम झालेली आहे. आणि स्टीम झाले हे ओळखायचं कसं, ज्या वेळेला वाफ पूर्ण भांड्याच्या बाहेर येते त्यावेळेला समजून जायचं की आपलं जे काय पदार्थ आहे स्टीम करायचा तो स्टीम झालेला आहे, उकडलेला आहे. ठीक आहे. आता इथे अळूवडी मी थंड करायला ठेवली आणि जी काही कपडे होती ती मी धुवायला बाहेर आले. तर माझ्या घरी वॉशिंग मशीन नाही आहे आणि मी भविष्यात घेईन की नाही याची गॅरंटी नाही आहे मला, कारण माहिती नाही. ठीक आहे, असं. तर इथे कपडे जे होते ते मी धुवून घेत होते. थोडंसं पाणीसुद्धा टाकीमधलं काढलं आणि ते बाजूला तुम्हाला चूल दिसत असेल तिथे निलेश आंघोळीचं पाणी तापवतात. आणि गावाकडे हे असंच असतं. आणि गावाकडे ना म्हणजे तुम्हाला पुढे पाठीमागे आजूबाजूला जागा भरपूर रिकामी मिळेल. असं सिटीसारखं नाही फ्लॅट टाईप की बाबा एक पाऊल ठेवला आणि जागा संपली, अजिबात नाही. जागा भरपूर असते गावी. तर इथे अळूवडी तुम्ही बघू शकता मी कट केलेली आहे. कपडे माझे सगळी धुवून सुकत मी घातलेली होतीत आणि किती छान मस्त असे पदर सुटलेले आहेत. आता त्यानंतर इथे मला बाप्पाला देव नैवेद्य दाखवायचा होता. तर इथे अळूवडी दोन आणि एक कोथिंबीर वडी जी आहे ती मी फ्राय करून घेतली. हा असा मी नैवेद्य काढला, तोच नैवेद्य दाखवला आणि मी नैवेद्य नाही ठेवला, डायरेक्ट मी तेच ताट घेतलं जेवणासाठी. खाली ठेवलं तर लकीची सेना खाऊन टाकेल त्यामुळे. तर आजचा व्हिडिओ हा असा होता, कसा वाटला?